विश्ववारणा Public School and Junior College तळसंदेमध्ये दोन ऑक्टोबर महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, संस्थापक सचिव डी पी पाटील, मुख्याध्यापक दीपक महाडिक, संचालिका डॉक्टर दीपिका महाडिक, संचालिका सौ व्ही डी पाटील याबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच विश्ववारणा प्रशालेमध्ये दसरा महोत्सवही मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. लेझिम वाद्याच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमामध्ये दसरा सणाचे धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व विशद करण्यात आले. उपस्थित संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, संस्थेचे सचिव डी पी पाटील यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना दसरा या विजयाच्या सणाचे महत्त्व आणि त्याचा संदेश आचरणात आणण्याबद्दल आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून दसऱ्याच्या परंपरा, संस्कार व प्रेरणादायी विचार मांडले. पालकांनी संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक केले. मुलांच्या सर्वांगीण गुणवत्तापूर्ण विकासासाठी असे उपक्रम उपयुक्त असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस डी काळे तर प्रास्ताविक श्रीराम करे यांनी केले. Bahujan news, Anil Kamble.
हार्दिक शुभेच्छा.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस में भारत को
विद्यार्थी हा शिस्तीत राहिला पाहिजे, आयुष्यामध्ये शिस्तीत जगला पाहिजे.
कोई भी करते हैं. हम यहाँ पर मूर्ति भी बिठा देते हैं, दुनिया में मेला है.
दसरा हा सण साजरा करत.